विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, असे सांगणारे स्त्री शिक्षणाचे जनक तसेच देशात सर्वप्रथम शिवजयंती साजरी करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व Savitribai फुले यांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. माझ्या गाण्याचे नाव आहे फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तेव्हा अनर्थ घडायचा. मुलगी शाळेमध्ये गेली तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मुलं हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? त्या प्रभाग उपकाराची कशी होऊ उतराई? जोडी अंगाच्या कातड्याची शिवले तरी भेटणार नाही. खरी विद्येची देवता कधी कलली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन 1848ला पहिली पुण्यात शाळा काढली. अंधश्रद्धा, स्त्री विवाद आणि बंधने ती तोडली. स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?